आणि आता बातमी सोलापुरातनं. सोलापुरात ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखाविरोधात शिवसैनिक आक्रमक झालेत. सोलापुरात ठाकरे पक्षाचा अंतर्गत वाद यामुळे चव्हाट्यावर आलाय. जिल्हा प्रमुख हटाव, शिवसेना बचावचा नारा यावेळी या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. तर महिला उपनेत्या अस्मिता गायकवाडांनी जिल्हा प्रमुखांनी त्यांचा अपमान केल्याचा आरोप केलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी ही घोषणाबाजी केली आहे.
काल नक्की काय प्रकार घडला, संपूर्ण गोंधळ जो आहे तो बैठकीमध्ये पाहायला मिळालेला होता. चंद्रकांत खैरेंसमोर हा प्रकार सगळा प्रकार झाला.
सुरुवातीपासून आम्ही गेले 35-40 वर्ष झालं आम्ही शिवसेनेचं काम करतोय. आम्ही कोणाच्या दुसऱ्या पक्षाचं काम करत नाही, केलं नाही, करणार नाही. परंतु काल चांगली महत्त्वाची बैठक असताना आमचे जिल्हाप्रमुख शिवसेनेचे त्यांचे स्वतःचंच गुणगान गायला लागलेले आणि समोरून वरिष्ठ दोन नेते बसलेत, त्यांनी तमाशासारखे बघत बसलेत, काय सुद्धा बोलले नाही त्यांना. एकीकडे बहीण म्हणायची आणि तिला अरे भाषेवर तुम्ही त्यांना अपमान करायचा, हे आम्हाला चालत नाही. आम्ही 17 पक्षातनं फिरून आलेले आम्ही शिवसैनिक नाही.
काय मागणी?
आता एकच आमची मागणी असणार आहे उद्धव साहेबांकडे, ही जिल्हा प्रमुख हटाव, शिवसेना बचाव.
शिवसैनिकाला उद्धट भाषा वापरून ज्याला त्याला एकेरी भाषा वापरली आहे त्याचा कार्य तो गद्दार काँग्रेसमधून आलेला गद्दार आहे. त्या गद्दाराला जोपर्यंत पक्षातनं हकालपट्टी होत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक शांत बसणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष महिलांचा आधार करणारा पक्ष आहे. जर आमचे माणसं जर असं बोलत असेल महिलाबद्दल तर आमच्या पक्षाचा अपमान होत आहे. ह्याबद्दल आम्हाला अजय दसरे शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून नको आहे.
कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi.